आपण पाहत आहात सांगली सम्राट न्यूज. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
कौटुंबिक वादातून मातेने केला पोटच्या मुलाचा खून. सांगली जिल्ह्यातील धक्कादायक घटना. कागवाड तालुक्यातील फरीद खानवाडी येथे जन्मदात्या आईनेच तीन वर्षाच्या कोवळ्या बालकाचा चाकूने बोचून खून केला. त्यानंतर स्वतः आत्महत्या करण्याचा प्रयत्न केल्याची घटना शनिवारी घडली. सात्विक राहुल कटगेरी असे खून झालेल्या निष्पाप बालकाचे नाव आहे. कौटुंबिक वादातून भाग्यश्री राहुल कटगेरी या मातेने हे कृत्य केल्याचे तपासात स्पष्ट झाले आहे. अधिक माहिती अशी, फरीद खानवाडी येथील राहुल मारुती कटगेरी यांचा सात वर्षापूर्वी भाग्यश्री हिच्याशी विवाह झाला होता. त्यांना तीन वर्षाचा सात्विक हा मुलगा होता. राहुल व भाग्यश्री या पतीपत्नींमध्ये किरकोळ कारणावरून सतत भांडणे होत होती. शनिवारी भांडणाच्या रागातून भाग्यश्री हिने रागाच्या भरात चाकूने सात्विक याच्यावर वार केले. त्यात त्याचा मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच परिसरातील लोक जमा झाले. त्यांनी भाग्यश्रीला पकडण्याचा प्रयत्न केला, तेव्हा तिने आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. लोकांनी तिला ताब्यात घेतले. त्यानंतर पोलिसांना माहिती देण्यात आली. घटनास्थळी अतिरिक्त पोलीस अधीक्षक आर एस बसरगी, उपअधीक्षक प्रशांत मुंडोळी, मंडल पोलीस निरीक्षक संतोष हळू, कागवाडचे उपनिरीक्षक जी जी बिराजदार, कागवाडचे C D P O Sanjeev Kumar Sadalge यांनी घटनास्थळी भेट दिली. भाग्यश्रीचा पती राहुल कटगेरे यांनी कागवाड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. भाग्यश्रीला पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे.
सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.